नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सोनगिरी टोल नाका परिसरात धुळे प्रादेशिक परिवहन विभागातर्फे नागरिकांना मोफत हेल्मेटचे करण्यात आले वाटप. प्रादेशिक परिवहन विभागाच्या 85व्या वर्धापन दिनानिमित्ताने धुळे तालुक्यातील सोनगिरी टोलनाका परिसरात दुचाकी स्वारांना मोफत हेल्मेटचे आज वाटप करण्यात आले. सध्याच्या परिस्थितीत रस्ते अपघातांमध्ये दुचाकी स्वारांच्या मृत्यूचे प्रमाण अधिक वाढल्याने त्यांच्यामध्ये जनजागृती आणि सुरक्षेच्या दृष्टीने परिवहन विभाग सातत्याने विविध उपक्रम राबवित आहे. याच उपक्रमाअंतर्गत रोड सेफ्टी अवेअरनेस या मोहिमेच्या माध्यमातून नागरिकांना आज सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक शंकर मोरे आणि मोरेश्वर साखरे यांच्या पुढाकाराने सोनगिरी टोलनाका परिसरात मोफत हेल्मेटचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे वाहन चालकांना हेल्मेटच्या महत्त्वाबाबत मार्गदर्शनही यावेळी करण्यात आले.
शंकर मोरे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, उपप्रादेशिक सॉरी प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे येथे मी कार्यरत आहे आणि माझे सहकारी मोरेश्वर साखरे हे देखील सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, प्रादेशिक परिवहन कार्यालय धुळे येथे कार्यरत आहोत. आम्ही दोघंही सहकार्याने आज 85वा वर्धापन दिन आहे मोटर वाहन परिवहन विभागाचा, RTO डिपार्टमेंटचा आणि या अनुषंगाने आम्ही आज हेल्मेट वाटप म्हणजे जेही वाहन चालक आहेत, जे टू व्हीलर चालक आहेत, बाईक चालक आहेत, रस्त्यावर सध्याची परिस्थिती बघितली असता बरेचसे ॲक्सिडेंट हे टू व्हीलर चालकांचं प्रमाण यामध्ये खूप जास्त आहे आणि त्यामध्ये डोक्याला इजा लागून हे गंभीररित्या ॲक्सिडेंट हे होतात आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या ही देखील खूप जास्त आहे. या दृष्टीने परिवहन विभाग, आमचा RTO विभाग हे नेहमीच सातत्याने परिश्रम घेत असतं. लोकांमध्ये अवेअरनेस करणं, लोकांमध्ये जनजागृती करणं हे कामं आम्ही सततच करत असतो किंवा या बाबतीत आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. नेहमी आमची ओळख ही चलन देणारे अधिकारी म्हणूनच झालेली आहे. परंतु या व्यतिरिक्त देखील आम्ही समाज प्रबोधनाचे बरेचसे काम आम्ही करत असतो किंवा लोकांमध्ये रोड सेफ्टी अवेअरनेस व्हावा यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. त्या अनुषंगाने आज आम्ही हेल्मेटचं वाटप या ठिकाणी करत आहोत. सोनगिरी टोल नाका इथे आपण बघत असाल तर या ठिकाणी आम्ही लोकांमध्ये त्यांचं प्रबोधन देखील करत आहोत. हेल्मेट कसं वापरावं, काय वापरावं आणि हेल्मेटची गरज काय आहे याबद्दल देखील प्रबोधन करत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही वाटपही करत आहोत. यासाठी आम्हाला आमचं मोलाचं मार्गदर्शन आमचे प्रादेशिक परिवहन अधिकारी साहेब आणि आमचे सर्व सिनियर ऑफिसर्स, ARTO साहेब सर्व आणि डेप्युटी RTO साहेब या सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन मिळाले.